नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण गौरी गणपतीसाठी मस्त अशा खुसखुशीत चकल्या बनवणार आहे. बिना भाजणीच्या आहे, जास्त झंझट न करता दहा ते पंधरा मिनिटात तयार होणाऱ्या आहे आणि बिलकुलही तेलकट होणार नाही. त्यासाठी मी टिप्ससुद्धा सांगितलेले आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण पटकनच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी या ठिकाणी काय साहित्य घेतलेलं आहे तर बघू शकता, एक वाटी मी या ठिकाणी फुटाणे घेतलेले आहे. तर या ठिकाणी कोणी याला दालव्या म्हणतात किंवा दाडिया म्हणतात, पण आमच्याकडे तर याला गावाकडे फुटाणेच म्हणतात. तर बघा, इथे तीन वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मी विकतचं वापरत आहे मंडळी, आणि फुटाणे जे आहे ते आधीच भाजलेले राहतात, त्यामुळे आपल्याला भाजायची सुद्धा आवश्यकता नाही. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहे फुटाणे आणि त्यानंतर मस्त असं फाईन पावडर तयार करायचं आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपण मस्त असं पावडर तयार केलेलं आहे. मी हाताने सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला वाटत असेल की थोडंसं जाडसर आहे तर तुम्ही नक्की याला चाळणीने थोडंसं गाळून घ्या. तर बघा, मी या ठिकाणी पूर्ण फाईन केलेलं आहे, तर मी इथे बिलकुलही चाळणीचा वापर करणार नाही आहे. तर बघू शकता, आपण एक वाटी छान मस्त असं फाईन करून घेतलेलं आहे आणि तीन वाटे आपण या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकत आहे. तांदळाचं पीठ हे जास्त ठेवायचं आहे, फुटाणे जेवढे असणार त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त आपल्याला तांदळाचं पीठ ठेवायचं आहे. तर बघा, तीनही वाटी मी या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने करा किंवा चम्मचनी करा, पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चार वाट्या टोटल साहित्य वापरलेलं आहे. त्यासाठी अर्धी वाटी थोडं कमी तेल आपल्याला इथे छान मस्त गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये मोहन टाकायचं आहे. कडकडीत तेलाला गरम करा आणि त्यानंतर या पिठावर आपल्याला टाकायचं आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा की आपल्याला मसाल्यावर बिलकुलही तेल टाकायचं नाही आहे. आपल्याला आधीच तेल या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. मसाल्यांवर जर तुम्ही तेल टाकलं तर तुमचे मसाले जळू शकतात आणि जे चकलीची चव आहे ते सुद्धा बिघडू शकते. तर बघा, आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम होतं त्यामुळे चम्मचचा वापर करा आणि त्यानंतर हाताने छान असं मिक्स करा. तर बघा, मी या ठिकाणी हाताने छान मस्त मिक्स करून घेतलेला आहे. असा गोळा तयार झालेला पाहिजे, असं आपलं मस्त मोहन टाकून घ्यायचं आहे. सोबतच त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, एक चम्मच लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर एक चम्मच आपल्याला टाकायचा आहे जिरं पावडर. तर बघा मंडळी, जिरं पावडर बिलकुल टाकायला विसरू नका आणि सोबतच तुमच्याकडे धनिया पावडर असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाका. तर बघा, या ठिकाणी मी ओवा घेतलेला आहे. हातावर छान मस्त असा हे मिक्स करून घ्या आणि त्यानंतर ओवासुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. सोबतच आपल्याला दोन चम्मच या ठिकाणी तीळसुद्धा टाकायचे आहे. तर बघू शकता मंडळी, आपण तीळसुद्धा या ठिकाणी टाकत आहे. तर मंडळी, तेलाचा जास्त वापर करायचा नाही आहे आपल्याला, यामध्ये मोहन टाकतो त्यावेळेस, कारण की जास्त जर तेल टाकणार तर तेलकट होणार तुमच्या ज्या चकल्या आहेत त्या. तर बघा या ठिकाणी मी मस्त अर्धा चम्मच असं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर या संपूर्ण साहित्याला आपल्याला मिक्स करायचं आहे. तेल थोडंसं कमी पडलं तरी चालेल मंडळी, पण जास्त मोहनचा वापर करू नका, कारण की ज्या तुमच्या चकल्या आहेत त्या तेलकट झाल्या तर तुम्हाला तुम्ही खाऊसुद्धा शकणार नाही, तेलकट तेलकटच लागणार. त्यामुळे मोहनचा वापर जो आहे तो थोडा कमी कमी केला तरीसुद्धा चालेल, तरी तुमच्या खुसखुशीत अशा बनणार. तर बघा इथे आपण स-, टोटल साहित्य चार वाट्या घेतलेलं आहे. तर तीन वाट्या आपण या ठिकाणी मस्त कडकडीत असं पाणी गरम करून घेऊया. तर बघू शकता तीन वाट्या आता या ठिकाणी आपण गरम करून घेऊया आणि त्या, त्यामध्ये छान मस्त आपलं बेटर आपल्याला तयार करायचं आहे गरम केल्यानंतर. तर बघा आम्ही इथे कडकडीत केलेलं आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल वाफा निघत आहे पाण्यातून. छान मस्त गरम केल्यानंतर आता या संपूर्ण मिश्रणवर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघा थोडं थोडं करून टाका मंडळी, कधी कधी जास्तसुद्धा होऊ शकते आणि कमीसुद्धा होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. डो तयार करताना एक लक्षात ठेवायचं आहे, जास्त पातळही करायचा नाही आहे आणि जास्त हार्डसुद्धा करायचा नाही आहे, कारण की मंडळी जर पातळ केला तर चकल्या व्यवस्थित येणार नाही आणि हार्ड केला तर तुम्ही चकली जेव्हा टाकता त्यावेळेस तुटून पडणार. त्यामुळे आपल्याला मीडियम साईजचा डो तयार करायचा आहे या चकल्यांसाठी. तर जर तुमच्याकडे जास्त मसाले असणार किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता मंडळी. तर बघा या ठिकाणी आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर याचा डो तयार करू. आता थोडं गरम आहे त्यामुळे मी चम्मचचा वापर करत आहे, पण मी नंतर थोडं थंड झाल्यानंतर हाताचा वापर करून मस्त याचा डो तयार करून घेणार आहे. तर बघा संपूर्ण आपण थोडंसं मिक्स केल्यानंतर पाच ते सहा मिनिट मस्त असं झाकून ठेवूया आणि एक छान मस्त वाफ काढून घेऊया. वाफ काढल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं जे तांदूळ आणि फुटाण्याचं पीठ आहे ते मस्त मऊ झालेलं आहे, असं मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे. तर आता आपल्याला छान याला मिक्स करायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची बिलकुलही आवश्यकता नाही आहे मंडळी. आता यामध्येच आपल्याला छान असं मिक्स होऊन जाणार आणि त्यानंतर थोडंसं थंड पाणी हाताला लावून आपल्याला छान याचा डो तयार करायचा आहे. तर डो आपला आता तयार झालेला आहे मंडळी ऑलमोस्ट, आणि छान मस्त हाताने आपल्याला याला एकसारखं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मंडळी या ठिकाणी आपण मस्त आपला डो तयार करायचा आहे. आता आपल्याला लवकरच आपलं जे मशीन आहे किंवा साचा आहे तो घ्यायचा आहे आणि मस्त आपल्याला या ठिकाणी आता आपल्या चकल्या बनवायच्या आहे. तर साच्याला आपल्याला मस्त तेल लावून घ्यायचं आहे आधी आणि तेल लावल्यानंतर आपल्याला यामध्ये मस्त आपला जो डो आहे तो टाकायचा आहे आणि मस्त आपल्या चकल्या पाडून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी मस्त असं चकलीचं पत्तंसुद्धा लावून घेतलेलं आहे. आमच्याकडे तर याला चकल्याचं पत्तंच म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हो मंडळी, आतापर्यंत जरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझं जे चॅनल आहे मी व्हिडिओ टाकताबरोबरच तुमच्यासमोर येणार आणि तुम्हालासुद्धा व्हिडिओ माझा दिसणार. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आपल्याला थोडासा डो याचा घ्यायचा आहे, एक उंडा घ्यायचा आहे आणि त्याला छान मस्त हाताने असं मिक्स करायचं आहे आणि आता त्या पात्रामध्ये आपल्याला टाकायचा, मशीनमध्ये किंवा साच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी साच्यामध्ये आता टाकून घेत आहे आणि टाकल्यानंतर थोडंसं कमी पडलं, अजून मी थोडासा गोळा घेऊन टाकणार आहे. त्यानंतर आपण पटकनच आपल्या मस्त अशा चकल्या पाडून घेऊया. चकल्या ह्या अप्रतिम बनतात, खुसखुशीत बनतात, तांदळाचं पीठ आहे त्यामुळे बिलकुलही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे मंडळी की नरम पडणार, बिलकुलही नरम पडणार नाही आहे. मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणाऱ्या चकल्या आहे मंडळी, बिलकुलही झंझट नाही आहे. तर बघा मी आता या ठिकाणी चकली पाडून घेत आहे आणि सुरुवातीची थोडीशी हेकोडी झालेली आहे, म्हणजे एकावर एक पडलेली आहे, पण दुसरी जी चकली आहे मंडळी ते व्यवस्थित आपण पाडण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मंडळी, या ठिकाणी आता आपण दुसरी चकलीसुद्धा टाकून घेऊया. तर बघा दुसरी चकलीसुद्धा आपण या ठिकाणी टाकत आहे मंडळी. तर दु-, दुसरी चकली जी आहे ते मस्त आपली बनून तयार झालेली आहे. खूप छान मस्त असा कलरसुद्धा दिसत आहे आणि सुगंधसुद्धा खूप मस्त असा दरवळत आहे. तर चला मंडळी, आपण गॅसवर तेलसुद्धा ठेवलेलं आहे सोबतच. तर आता आपण तेलामध्ये आपल्या चकल्या टाकून घेऊया. तर मी सुरुवातीला दोनच चकल्या टाकत आहे, कारण की माझी कढई जी आहे छोटी आहे आणि तीन चकल्या टाकल्याने चिपकू शकतात, त्यामुळे मी दोनच टाकत आहे. तर बघा हाताने आपल्याला छान मस्त अशा चकल्या टाकून घ्यायच्या आहे. तर आपल्याला हाय फ्लेम करायची आहे आणि चकली टाकल्यानंतर लो फ्लेम करायची आहे. जेव्हा तुम्ही चकली टाकता तेव्हा हायवर ठेवायचं आहे, हाय फ्लेम. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्या चकल्या मस्त अशा झालेल्या आहे आणि बिलकुलही आपल्याला जास्त वेळ तळायचं काम नाही आहे. जास्त वेळ तळणार तरीसुद्धा तेलकट होण्याची शक्यता आहे. तर बघा आपल्या चक-, चकल्या ज्या आहेत त्या मस्त बनून तयार झालेल्या आहे आणि मी दुसरी बॅचसुद्धा या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता ह्या चकल्यासुद्धा मी टाकून घेतलेल्या आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला आता संपूर्ण चकल्या टाकल्यानंतर दाखवणार आहे. तर बघा आपल्या संपूर्ण चकल्या आपण छान अशा पाडून घेत आहे. मी सोबतच पाडतसुद्धा आहे चकल्या आणि तेलात तळतसुद्धा आहे, दोन्ही काम एक सोबत करत आहे. त्यामुळे कमी टाईम लागतो आणि लवकर लवकर होतातसुद्धा. तर ट्राय करा मंडळी, तुम्हीसुद्धा असंच करा. एकसोबत जास्त चकल्या पाडू नका, डायरेक्ट अशा पाडून घ्या आणि तेलात तळा, मस्त अशा बनून तयार होतात. तर बघू शकता आपली दुसरी बॅचसुद्धा तळणं झालेली आहे मंडळी. तर चला मी आता तुम्हाला संपूर्ण चकल्या ज्या आहे त्या जवळून दाखवते दाखवते. संपूर्ण चकल्या मी इथे तळलेल्या आहे. बघू शकता तीळ किती सुंदर दिसत आहे आपल्या चकलीवर आणि तेलकट तर बिलकुलच झालेल्या नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवते हातावर घेऊन बघा, इथे माझ्या हाताला बिलकुलही तेल लागत नाही आहे. तर हेच आहे मंडळी की मोहन वापरताना तुम्हाला कमी टाकायचं आहे, जास्त मोहनचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर चकल्या ज्या आहेत त्या तेलकट होऊ शकतात. तर बघा कलर आणि मस्त तीळ दिसत आहे आणि मस्त अशा चकल्या आपल्या बनून तयार झालेल्या आहे. अप्रतिम अशी चव लागते मंडळी. नक्की या गौरी गणपतीच्या सणाला तुम्ही नक्की हा ट्राय करा. अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनून तयार होते मंडळी आणि मस्त अशा लागतातसुद्धा. तर बघा मंडळी आपल्या संपूर्ण चकल्या बनून तयार झालेल्या आहे. तर चला तर मी तुम्हाला एक चकली मस्त अशी तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा एक चकली घेतलेली आहे मी, हे सुद्धा तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा अशा प्रकारे मस्त आपली चकली तुटत आहे आणि खुसखुशीत झालेली आहे, आतूनसुद्धा मस्त अशी झालेली आहे. तर बघा आपल्या संपूर्ण चकल्या या ठिकाणी झालेल्या आहे मंडळी. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी. काळजी घ्या, आराम करा आणि माझ्या रेसिपी नक्की ट्राय करून पहा. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.